जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र. आपण पाहू शकता, वसई विरार शहर महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभाग, राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, जागतिक हिवताप दिन 25 एप्रिल. मलेरिया विरुद्ध जगाच्या संरक्षणाने गतिमान करूया. लढा मलेरियाला हटवण्यासाठी, डंक छोटा किंवा मोठा. ते जरा बोल आहे आपलं चॅनल. तुम्ही बोलणार आहे कोण? माहिती कोण देऊ शकता?
नाही ना.
म्हणजे पाण्याच्या टाक्या स्वच्छ ठेवा, हे सगळं बोलणार कोण आहे आपलं? ओके, काय ये जरा माहिती दे ना आपली.
त्याच्याबद्दल थोडीशी
म्हणजे पाण्याच्या टाक्या स्वच्छ ठेवा, पाणी साठू देऊ नका, कुंड्यामध्ये पाणी आणि याच्यामध्ये आपले हे असतं ना एअर कंडिशन, त्याच्यामधलं ते जरा सांग ना. आणि मलेरियाची कारणं कशी काय आहे?
तुम्हालाच फक्त सांगायचे.
अरे यालाच सांग चॅनलला, मला काय सांगते. म्हणजे लोकांना तुम्ही इन्फॉर्मेशन देताय ना, तर कशा प्रकारे देताय इन्फॉर्मेशन? का मलेरिया का मच्छरला थोडी मारत राहणार सारखं सारखं? तर ते काळजी कशी करायची त्याबद्दल सांग.
घ्यायची आपण जे सांगतो तेच.
हां, तुम्ही जे सांगता ना नागरिकांना तेच सांग. व्हिडिओ चालू आहे आपला.
आज जागतिक हिवताप दिन आहे. हिवताप हा एनाफिलिस डासाच्या मादी चावल्यामुळे होतो. त्याची उत्पत्ती हे स्वच्छ साचलेल्या पाण्यात तयार होते. जसे की पावसाळ्यात जेव्हा पाणी पडते तर बाहेर, घराच्या बाहेर आपले नारळाचे टोकरे किंवा आपण न वापरणारे भांडी असतात, पावसाचं पाणी त्याच्यामध्ये जमा होते. मग ते ॲनाफिलिस मादी काय करते, त्याच्यामध्ये अंडे देते. अंड्याचे मग लार्वा होतं, त्याचा डास तयार होतो. तो मोठा झाल्यावर तो आपल्याला चावतो. त्याच्यामुळे हा मलेरियासारखा रोग होतो. त्याची चिन्ह लक्षणे काय आहे? एकदम थंडी वाजून ताप येते, डोकंदुखी होते. त्याच्यानंतर मोठे कारण आहे की लिव्हरवरती ते जंतू अटॅक करतात. त्याच्यानंतर काही वेळेला मेंदूमध्ये पण त्याचा परिणाम होतो. ताप येतो, उलटी, मळमळ, चक्कर ह्या सगळ्या गोष्टी या आजारामध्ये होतात. याचं प्रतिबंधक काय आहे? तर आपण पाणी साचू द्यायचं नाही. आठवड्यातून एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळायचा आहे आपल्याला. जिथं पाणी आपण साचवतो त्या आठवड्यामध्ये एक दिवस पूर्ण टाकी वगैरे असेल तर त्याला घासून स्वच्छ करून उबड्या मारून ठेवायचे आहे. त्याला कोरडा दिवस बोलतात. मग पुन्हा आपण ते पाणी नवीन भरायचं, पुन्हा 7 दिवसानंतर पुन्हा तेच करायचं. पाणी साचण्या कुंड्यांमध्ये पाणी साचताना लक्ष द्यायचं की कुंड्यांमध्ये पाणी साचून तर नाही राहत, त्याच्यात मलेरिया डेंग्यूसारख्या लार्वा तर नाही ना पडले. ती जबाबदारी ही आपली आहे. मच्छरदाणीचा वापर आपण करायचा, फुल बायांचे कपडे घालायचे. त्याच्यानंतर AC, cooler या फ्रीज या ठिकाणी पण आपले जे पाण्याचे कंटेनर आहेत त्यांना नेहमी चेक करत राहायचं की त्याच्यात आपल्या लार्वा आहेत नाही आहे, ते असेल तर ते साफ करायचं. त्याच्यानंतर आजूबाजूला महानगरपालिकेचं आपलं ऑफिस आहे, तिथे जाऊन सांगायचं की आमच्या इथे एकदा धूळ फवारणी करून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी प्रतिबंधात्मक उपाय आपण करू शकतो. धन्यवाद.
आभारी ताई लोक. जय महाराष्ट्र. छोटा डंक मोठा, कोरडा पाळा बंद टाळा.
बोला. डंक छोटा, डंक छोटा, डंक छोटा,
धोका मोठा. धोका मोठा.
येता कणकण तापाची,
करा तपासणी रक्ताची.
येता कणकण तापाची,
करा तपासणी रक्ताची.
येता कणकण तापाची,
करा तपासणी रक्ताची.
डंक छोटा, डंक छोटा, गप्पी मासे पाळा, गप्पी मासे टाळा.
धोका मोठा. धोका मोठा.
हे पण गप्पी मासे बंदी आहे, गप्पी मासे पाळायला बंदी आहे. तू असं का सांगते गप्पी मासे पाळा?
आपल्याकडे आहे ना गप्पी मासाचं
बंदी, बंदी आहे, बंदी आहे ना?
आपण ते मच्छरांचा लार्वा जिथे असेल ना
तिथं हा.
तुम्ही सोडता का? हा, म्हणजे आम्हा लोकांना बंदी आहे असं.
नाही, आम्हाला आम्ही हा.
तुम्ही सोडू शकता. हा हा गप्पी मासे पाळा, ताईकडून घ्या. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नाही, तुझा फोटो आलाच नाही. नाही आता इथं. आभारी, धन्यवाद. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.